नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. एकतेचा जयघोष नांदुरात, लोहपुरुषांना अभिवादन करत Walk For Unityचा उत्साह. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त बुलढाणा जिल्हा पोलीस दलाचा उपक्रम. नांदुरा, आज दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी भारताच्या एकात्मतेचे प्रतीक असलेल्या लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त आज सकाळी 7 वाजता बुलढाणा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने नांदुरा पोलीस स्टेशनतर्फे Walk For Unity या भव्य एकता पदयात्रेचे आयोजन करण्यात आले. या प्रेरणादायी उपक्रमाचे नेतृत्व नांदुरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक तथा ठाणेदार श्री जयवंत सातव यांनी केले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली नांदुरा शहरातील प्रमुख रस्त्यांवरून देशभक्तीच्या घोषणांनी दुमदुमलेली पदयात्रा निघाली. शहरातील विविध शाळांतील विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षकवृंद, पोलीस कर्मचारी, अधिकारी, पत्रकार बंधू, प्रतिष्ठित नागरिक तसेच सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी व नेते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. एकतेच्या घोषणांनी दुमदुमले शहर. एक भारत श्रेष्ठ भारत, सरदार पटेल अमर रहे, जय एकता, जय भारत अशा देशभक्तीपर घोषणा देत विद्यार्थी व नागरिकांनी राष्ट्रीय एकतेचा संदेश जनमानसात पोहोचवला. विद्यार्थ्यांच्या हातातील रंगीबेरंगी फलकांवर अखंड भारताचे स्वप्न जिवंत होत होते. ठाणेदार जयवंत सातव यांचा संदेश. कार्यक्रमाच्या समारोपावेळी ठाणेदार श्री जयवंत सातव यांनी उपस्थितांना प्रेरणादायी शब्दांत संबोधित करत म्हटले, सरदार वल्लभभाई पटेल यांनी देशातील वेगवेगळ्या संस्थानांना एकत्र आणून भारताची अखंडता घडवली. त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन आजच्या तरुणांनी समाजात एकता, बंधुता आणि देशभक्ती जपण्याची गरज आहे. नागरिकांकडून पोलीस दलाचे कौतुक. Walk For Unity या उपक्रमाला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शहरात सर्वत्र देशभक्तीचा माहोल निर्माण झाला. नागरिकांनी पोलीस दलाच्या सामाजिक व राष्ट्रप्रेमी उपक्रमाचे मनापासून स्वागत केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नांदुरा पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी, शाळांचे शिक्षक व विद्यार्थी तसेच स्थानिक नागरिक यांनी मोलाचे सहकार्य केले. एकतेचा संदेश, अखंड भारताचा संकल्प हा उपक्रम केवळ एक पदयात्रा नसून तो राष्ट्रीय एकात्मतेचा आणि सामाजिक सौहार्दाचा जयघोष ठरला. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या कार्यातून प्रेरणा घेत नांदुरात एकतेचा दीप आज पुन्हा उजळला.
बुलढाणा जिल्हा पोलीस प्रशासनातर्फे आयोजित नांदुरा पोलीस स्टेशन अंतर्गत आज छत्रपती शिवाजी महाराज चौकात भारताचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त वॉक फॉर युनिटी आणि रन फॉर युनिटीचं आयोजन केलेलं होतं. सदर कार्यक्रमामध्ये नांदुरा शहरातील सर्व नागरिक, लायन्स क्लबचे पदाधिकारी व इतर संघटनेचे पदाधिकारी यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. त्याबद्दल सर्वांचे आभार. ही दौड जी आहे ती राष्ट्रीय एकात्मता कायम अबाधित राहावी यासाठी आयोजित करण्यात आली होती. धन्यवाद.